राज्यातील दूध उत्पादकांना मोठा दिलासा मिळाला आहे. दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेली आहे. याची अंमलबजावणी एक जानेवारीपासून होणार आहे. दूध दरवाढीसाठी राज्यात अनेक ठिकाणी दूध उत्पादकांकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आता राज्य सरकारकडून दूध उत्पादकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. दूध उत्पादकांना पाच रुपयांचं अनुदान देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे.
सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधाकरता दूध उत्पादकास प्रति लिटर रुपये पाच अनुदान देण्यात येईल.
यांचं आहे लोढा साहेबांचं आहे, लोढा साहेबांचं आहे,
सदर योजना अध्यक्ष महोदय, दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधाकरता दूध उत्पादकास प्रति लिटर रुपये पाच अनुदान देण्यात येईल असं शासनाने आता ठरवलेलं आहे.
हा ना.
सदर योजना राज्यातील फक्त सहकारी दूध उत्पादक संस्थेमार्फत संस्थांमार्फत राबवण्यात येईल. याकरता सहकारी दूध संघाने दूध उत्पादक शेतकऱ्यांना यांना दोन तीन पॉईंट दोन फॅट व आठ पॉईंट तीन एस एन एफ करिता प्रति लिटर किमान रुपये एकोणतीस दूध दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यात रोख विरहित ऑनलाईन पद्धतीने अदा करणे बंधनकारक राहील.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.